लोकसभा निवडणुकीच्या 4 जूनच्या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट राहील की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. देशभरात पुन्हा अनेक नेते काँग्रेसमध्ये यायला लागले आहेत, त्यामुळे राज्यातही आणि महाराष्ट्रात अशा घडामोडी पाहायला मिळतील असं नाना पटोले म्हणाले. जयंत पाटील आले तर तुम्ही पक्षात घेणार काय असा प्रश्न नाना पटोले यांना विचारण्यात आला. यावर बोलताना ते म्हणाले, प्रदेशामध्ये सध्या परिवर्तनाची एक लाट सुरू झाली आहे, त्यामुळे पक्षातील हायकमांड यावर जो निर्णय घेतील त्या निर्णयाचं आम्ही सर्वजण समर्थन करू, अशी सूचक प्रतिक्रिया नाना पटोले यांनी दिली.
या निवडणुकीनंतर 4 जूनच्या नंतर अजित पवार आणि एकनाथ शिंदे गट राहील की नाही राहील हा एक प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि जे लोक काँग्रेस विचाराचे आहेत, जे कोणी, ते सगळेच देशभरातले नेते पुन्हा काँग्रेसकडे यायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या ज्या राज्यातल्याही घडामोडी आहेत त्याही राहतील आणि देशातही याच्या घडामोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
म्हणजे एक मिनिट याला, म्हणजे तुम्ही जयंत पाटील आले तर घ्यायला तयार आहे का?
सुनील तटकरे.
मी तुम्हाला सांगितलं की देशामध्येच आता एक परिवर्तनाची लाट सुरू झालेली आहे आणि जेव्हा हायकमांड याच्यावर जे काही निर्णय घेतील त्या निर्णयाचं सगळेजण आम्ही समर्थन करतो.
अशाच पद्धतीचा आरोप जो आहे सुनील तटकरे यांनी केलेला आहे की मोठ्या प्रमाणात जे आहे शरद पवारांसोबत असलेले आमदार हे काँग्रेससोबत येतात.
हो, तटकरे पण कुठले आहेत, त्याच्यामुळे मला त्याच्यावर चर्चा करायची नाही आहे. मूळ प्रश्न आहे, आज महाराष्ट्रामध्ये 75% भागामध्ये दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी कालच मराठवाड्याच्या दौऱ्यातून आलो. त्यांच्या बगीचे पूर्ण त्यांचे जळलेत, शेती पिकं नाहीशी झालीत, पिण्याचं पाणी नाही. हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि सरकार आणि सरकारमध्ये बसलेली लोकं हे राजकीय मुद्दे उपस्थित करण्यापेक्षा त्यावेळेस जी काही परिस्थिती होईल ती राजकीय ती लोकांना दिसणारच आहे. पण आज शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना का दिसत नाही? गरीब माणसाला 15-15 दिवस, सामान्य माणसाला 15-15 दिवस, महिना महिना पिण्याचं पाणी मिळत नाही, त्याच्यावर का लक्ष नाही? शेतकऱ्यांच्या जनावरांना चारा नाही, त्याची काळजी या सरकारला का नाही? आणि म्हणून अशा दिशाभूल करणाऱ्या ज्या काही वक्तव्य आहेत, त्याचं काय फार काही महत्त्व द्यावं असं काँग्रेसला वाटत नाही. आज ज्या पद्धतीनं <coughs> या कोरडा दुष्काळाच्या आणि भीषण पाण्याच्या टंचाईच्या याच्यामध्ये आणि सगळी पिकं जी नाहीशी झाली, ही काळजी काँग्रेस पक्षाला आहे. आणि काँग्रेस पक्षाने ज्या पद्धतीनं संपूर्ण साही कमिशनरीमध्ये ज्या काँग्रेसच्या नेत्याच्या कमिट्या बनवून सगळ्यांना आम्ही जे कामाला लावलेलं आहे आणि विदारक चित्र आज शहरात आणि ग्रामीण भागामध्ये या पाणी टंचाईमध्ये पाहायला मिळते आहे.